नमस्ते मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या 19 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सगळा मंगळागौरचा कार्यक्रम करून आता सगळेजण साजरा करून आता बायकासुद्धा आपल्या घरी गेलेल्या असतात. आता सगळेजण बाया आता मिळून कलासोबत मंगळागौरचा कार्यक्रम साजरा करतात. आता जेव्हा आपल्या बायका घरी गेल्या असतात तेव्हा आता अद्वैतसुद्धा आता आबांना म्हणतात की आता हे नाटकसुद्धा इथे संपते आणि आता बायकासुद्धा आपापल्या घरी गेलेल्या आहेत. तेव्हा आता अद्वैतसुद्धा तिथून निघायला जाते. तेव्हा आता कला हे सर्व काही ऐकते आणि ती अद्वैतला म्हणते की नाही तेव्हा बायकोला अधिकार द्यावा आणि जेव्हा गरज असली तेव्हा बायको म्हणून विचारावं, नाहीतर अलगद बायकोला सोडून द्यावं, हेच तुम्ही करता, असं ती आता अद्वैतला म्हणते आणि ती मंगळागौरचा कार्यक्रम सोडून ती तिथून निघून जायला लागते. आता हे सर्व काही धक्का आता आबांना सहन होत नाही आणि आबांच्या छातीमध्ये कळ येतं आणि ते दुखून आबा खाली पडतात. आता सगळ्यांना खूप मोठा धक्काच लागतो आणि आता अद्वैत आता डॉक्टरांना बोलवल्या जाते. आता डॉक्टर जेव्हा घरी येतात तेव्हा ते आता आबा हे डॉक्टरांना म्हणतात की जोपर्यंत कला आणि अद्वैतचा संसार सुरळीतपणे होत नाही आणि संसार त्यांचा सुरू होत नाही तोपर्यंत माझी तब्येत काही ठीक होणार नाही आणि ती अशीच राहणार, असं हे सर्व काही आता अद्वैत हा दुरून ऐकत असतो. तेव्हा आता अद्वैत मनातल्या मनात म्हणतो की मला काहीही करून कलाला बायको म्हणून अधिकार द्यावाच लागेल आणि तिच्यासोबत बायको म्हणून तिला नाटक तिच्यासोबत करावंच लागेल, असं आता अद्वैत हा मनातल्या मनात बोलत असतो. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता कलाला आता अद्वैत कशा प्रकारे आता बायको म्हणून तिला अधिकार देणार आणि हे सर्व काही कलाला कसं काय माहीत पडणार हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लक्ष्मीच्या पावलांनी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.